आमचे प्रशासक आहेत, त्यांनी दाखले देताना कधी पाहिलंच नाही की या नगरपालिकेचा सत्तर टक्के निधी हा एका ठेकेदाराच्याच बाजूला जातोय आणि ठेकेदाराला हा ठेकेदार नाही म्हणून त्याला दाखला दिला गेलाय. साहेब, तशी नगरपालिकेची आमच्या ही शेवटचीच निवडणूक असणार आहे. आमची तुमच्याकडे पहिली मागणी आहे की आम्हाला स्वतंत्र बदलापूरची महापालिका करा. आम्हाला फक्त आणि फक्त आम्हाला कोणाच्या जोडल्या जोडू नका, कारण पाच लाखाची आता जनगणना झाल्यावर किमान सात लाखापेक्षा अधिक ही आमची लोकसंख्या होईल. त्यामुळे एक चांगलं शहर, कुठल्याही प्रकारची गुंडगिरी नाही, एक चांगल्या विचाराचा वर्ग, एक चांगला विचार असलेला सुसंस्कृत नागरिक हे महापालिका करण्याचं स्वप्न या बदलापूर वासियांचं आपण पूर्ण कराल अशी मला स्वतःला खात्री आहे. आपण पहिलेही अगोदर सांगितलेलं आहे की त्याला निश्चितपणे आपण दिशा देऊ. सगळ्यात जिव्हाळ्याचा एक आमचा प्रश्न आहे, रेड लाईन आणि ब्ल्यू लाईन. पुराणी प्रत्येक ज्या नदीच्या परिसरामध्ये डेव्हलप झालंय त्या प्रत्येक घरामध्ये भीती वाटते की आज आमच्या घरात पाणी येईल का उद्या पाणी येईल, आणि त्यामुळे मोठी अडचण निर्माण झालेली आहे. आणि त्यामुळे डेव्हलप करायला सुद्धा आम्हाला त्या घरांना खूप मोठ्या प्रकारच्या अडचणी होत्या. आपण त्याची बैठक घेतली रेड लाईन आणि ब्ल्यू लाईनची आणि त्याला दिशा दिली. पहिल्यांदा एक बदलापूरसाठी रेड लाईन आणि ब्ल्यू लाईनचा निर्णय आपण चांगल्या प्रकारचा सोडवलाय, त्याचे लवकर आदेश काढावे आणि आमच्या बदलापूरकरांना रेड लाईन ब्ल्यू लाईन पासून मुक्त करावं अशी मी बदलापूरकरांच्या वतीने मनापासून करतो. तर म्हणजे आम्हाला भाऊ आमचा एक हॉस्पिटलचा प्रश्न आहे. दोनशे बेडचं हॉस्पिटल आपल्या आराखड्यामध्ये आलं, पण काही कारणाने आता आपण त्याला स्थगिती दिली होती, जागा उपलब्ध नव्हती. आता जागाही आम्ही तुमच्या नावावर केलेली आहे आरोग्य विभागाच्या. दोनशे बेडचं एक चांगल्या प्रकारचं रुग्णालय आपल्या बदलापूर वासियांना आपण याच भागामध्ये शिरगावच्या परिसरात घेतोय आणि त्याचा उपयोग माझ्या सर्वसामान्य नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणात होईल असा मला विश्वास आहे. भाऊ, नदीच्या बाबतीत सुद्धा आपण ज्यावेळेला पुतळ्याचं अनावरण करायला आले त्यावेळेला पुतळ्याचं उद्घाटन करताना नदी पाहिली आणि तुम्ही सांगितलं की याचा प्रस्ताव ताबडतोब करायला सांगा. नदी संवर्धनाचा प्रश्न हा बदलापूरला भेडसावणारा प्रश्न आहे. आपण त्या बाबतीतला प्रस्ताव तयार करायला सांगितला होता. मी त्याचा पाठपुरावा करून गिरीश भाऊंच्याकडून आपण हा प्रस्ताव सगळा जलसंपदा विभागाच्या माध्यमातून आपण दिल्लीलाही पाठवलाय आणि राज्य सरकारकडे पाठवलाय. त्याला लवकर सुरुवात केली तर बदलापूरच्या पुराचा प्रश्न हा निकालात निघेल आणि चांगल्या प्रकारचा त्याचा उपयोग आम्हाला चांगला होईल. साहेब, एमएसएमईच्या बाबतीत आमच्या नगराध्यक्षाच्या उमेदवार आता बोलले, खूप मोठा प्रश्न आमच्या समोर आहे.
लोड आमचा संपलेला आहे कधीच, कारण लोकसंख्येची वाढ जी आमची ती सगळी झपाट्याने वाढ आहे आणि त्यामुळे एमएससीबीला अगदी काटकसर करायला लागत होती आणि त्यामुळे कधी कधी लोड शेडिंग बऱ्याच वेळेला घ्यायला लागत होतं. आपल्याकडं ज्या वेळेला आम्ही मिटिंग घेतली त्या टायमाला आम्हाला लोड तर वाढवून दिला, पण त्याच्याही पेक्षा आमची मागणी होती की आम्हाला टाटाचा सप्लाय द्यावा आणि ऐतिहासिक निर्णय एमएससीबीच्या बाबतीत टाटाचा सप्लाय करण्याचा तुम्ही दिला. जागेचा प्रस्ताव लवकरात लवकर मागून आपण त्याचं काम सुरू करून बदलापूरकरांना लाईट पासून सुद्धा मुक्त करण्यासाठी खूप चांगल्या प्रकारचा उपयोग होऊ शकेल. नाट्यगृहाचा विषय सुद्धा मागे आपण पैसे दिले होते पण आम्हाला जागा दिली नव्हती. मागच्या नगराध्यक्षांनी आम्हाला ठराव करून दिला नाही. साडे चौदा कोटी रुपये नाट्यगृहाचे परत गेले. बदलापूरकरांसाठी आता नाट्यगृहाची आणि सांस्कृतिक भवनाची गरज आहे. आशिष शेलार साहेबांनी आम्हाला शब्द दिलाय, कुठल्याही परिस्थितीमध्ये बदलापूरला अत्याधुनिक पद्धतीचं नाट्यगृह आणि सांस्कृतिक भवन करणार. आपण थोडीशी त्याला गती दिली तर नक्कीच त्याचा उपयोग चांगला होऊ शकेल. पाणी पुरवठा योजनेचा आता निविदा निघतात, त्यामुळे आम्हाला सगळ्यात महत्वाचा पाण्याची अडचण जी आहे ती माझ्या भगिनींना खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्याला लवकरात लवकर मार्गी लावला तर आम्हाला पाण्यापासून सुद्धा मुक्ती मिळेल आणि चांगल्या प्रकारचं शहराच्या विकासाला गती मिळेल. केवळ तेच नाही, शहर एवढं वाढत चाललेलं आहे, डेव्हलप एवढं होतंय. भुयारी घाटाचा पूर्ण प्रस्ताव गेल्या पाच सहा वर्षापासून पडून आहे. तीनशे एकाहत्तर कोटीचा प्रस्ताव आहे, त्याला आपण मागवून घेतलेला आहे. त्याला लवकरात लवकर आम्हाला मान्यता द्या आणि त्या माध्यमातून आमच्या भुयारी घाटाचा प्रश्न एकदा बदलापूरचा मार्ग लागेल असा मला विश्वास आहे. एमआयडीसीचा महत्वाचा प्रश्न आहे प्रदूषणाचा. या प्रदूषणावर सुद्धा आम्ही खूप प्रयत्न करतोय. त्या माध्यमातून सुद्धा नागरिकांना आमचा जो त्रास होतो त्या बाबतीत सुद्धा आपण प्रदूषण नियंत्रण मंडळाला काही सूचना देऊन आमच्या नागरिकांना दिलासा देण्याचा प्रयत्न करा. क्रीडांगणा विकासासाठी निश्चितपणे आपल्याला आपण स्वतःच त्यातून मला निधी देण्याचं मान्य केलंय. एक चांगलं क्रीडा संकुल या बदलापूरला होणं गरजेचं आहे, जागा उपलब्ध आहे आणि नक्कीच त्याचा प्रस्ताव सुद्धा गेलाय. तो प्रस्ताव लवकर मार्गी लावून दिला तर मला वाटतं खूप चांगल्या प्रकारचा त्याचा फायदा होईल. रेल्वेच्या साठी खरं म्हणजे रेल्वे स्टेशनच्या परिसरामध्ये आम्हाला आता खूप अडचण आहे. सॅटिकचा प्रकल्प आम्ही ठाण्याच्या धर्तीवर पाठवलेला आहे. तो मीटिंगमध्ये सुद्धा आपण त्याच्यामध्ये आदेश एमएमआरडी ला दिले. हा सॅटेकचा प्रकल्प झाल्याशिवाय आमचा रेल्वे स्टेशन परिसर हा मोकळा होणार नाही आणि आमच्या बदलापूरच्या नागरिकांना दिलासा मिळणार नाही. त्यालाच आपण एक समांतर ब्रिज टाकलाय वॉटर सप्लाय पासून समर्थ चौकापर्यंत, तोही आपण आदेश दिलेले आहेत एमएमआरडीए ला. त्याचे आणि या सॅटेकचा प्रकल्प लवकर आमचा जर मार्गी लावला तर मला वाटतं सगळ्यात चांगला उपयोग होईल. असे अनेक प्रश्न आहेत, आपण कुठेही कमी आम्हाला देत नाही. या शिरगाव परिसरामध्ये सुद्धा खूप चांगल्या प्रकारचं आम्ही नियोजन केलेलं आहे. विकासाची दृष्टी खऱ्या अर्थाने तुमच्यामुळे आम्ही शिकलो आणि ती दृष्टी आमच्या बदलापूरकरांना नक्कीच वाटते. त्यामुळे एकदा नाही तर पाच वेळाला माझ्या बदलापूरकरांनी, साहेब माझी एकदाही जाहीर सभा होत नसते, एकदाही कुठल्या नेत्यांना बोलवत नसतो, पण माझा बदलापूरकर रस्त्यावर येतोय आणि मतदान कमळाच्या बटन दाबून विजयी करतोय. हा एक खऱ्या अर्थाने बदलापूरकरांचा हा विश्वास आपण जपण्याचा प्रयत्न केलाय आणि त्याचा चांगल्या प्रकारचा उपयोग आज होतोय. बाबासाहेबांचा पदस्पर्श झालेलं हे बदलापूर साहेब नागपूर सारखी नाही, पण त्या धर्तीवर आम्ही बाबासाहेबांचं स्मारक उभं केलंय, आपल्याच हस्ते त्याचं उद्घाटन झालंय आणि त्या ठिकाणी आपण बाबासाहेबांचा पंचावन्न फुटीचा उभा पुतळा त्या ठिकाणी उभा करतोय, त्याचं काम चालू आहे. चौदा एप्रिलला आपण या पुतळ्याचं अनावरण करण्यासाठी आम्हाला वेळ राखून ठेवावी आणि बदलापूरकरांना खऱ्या अर्थाने बाबासाहेबांच्या पदस्पर्शाचा सगळ्यांना सन्मान करण्याचा योग यावा अशी आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. खूप काही वेगवेगळ्या प्रकारचा वर्ग जो आहे, प्रत्येक नागरिकाला प्रत्येक वेगवेगळ्या विभागातून राज्यातून आलेल्या सगळ्यांच्या बरोबर जिव्हाळ्याचे संबंध आमच्या भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचे आहेत. प्रत्येक समाजाला बरोबर घेऊन जाण्याचा, कारण हे बदलापूर आता कुठल्या कोणाचीच मक्तेदारी राहिली नाही, आपली ही सगळ्यांची एक वेगळ्या प्रकारची जडणघडण या शहराची घडते आणि त्यामुळं या समाजाच्या बरोबर जिव्हाळ्याचं नातं ठेवल्यामुळं आज समाज खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला मनापासून एक ताकद देण्याचा प्रयत्न करतोय. माझी आपल्याला विनंती आहे, आपण सर्वच जण आपण साहेबांचे विचार ऐकण्यासाठी इथं सगळेजण उपस्थित आहात. ही नगरपालिका एक भ्रष्टाचाराचं कुरण आहे. काय परिस्थिती तुम्हाला सगळ्यांना कल्पना आहे. वेगवेगळ्या माध्यमातून हैदोस घातलेला आहे. भाऊ माझी हात जोडून बदलापूरकरांच्या वतीने आपल्याला विनंती आहे, याच्यावर मात करण्यासाठी आम्ही सज्ज आहोत, कारण ही नगरपालिका जिंकल्याशिवाय आमच्या नागरिकांना कुठे दिलासा मिळणार नाही. खूप वाईट प्रथा आणि परंपरा इथं चालू आहे. खरं म्हणजे प्रत्येक उमेदवाराला ठेकेदारी करत नाही नगरपालिकेत असा एक दाखला द्यायला लागतोय. आता आमच्याकडची परिस्थिती अशी आहे, आमचे प्रशासक आहेत, त्यांनी दाखले देताना कधी पाहिलंच नाही की या नगरपालिकेचा सत्तर टक्के निधी हा एका ठेकेदाराच्याच बाजूला जातोय आणि ठेकेदाराला हा ठेकेदार नाही म्हणून त्याला दाखला दिला गेलाय. काय प्रशासक कशा पद्धतीने काम करतात याचा खरं म्हणजे आपण सगळ्यांनी बदलापूरमध्ये एवढा भ्रष्टाचार या प्रशासनाच्या काळामध्ये झालाय की आपल्या सगळ्यांना लक्ष देण्याची गरज आहे. आणि म्हणून जे कुठेतरी उन्मत्तपणे आमच्या लोकांना त्रास देतात, उन्मत्तपणे पैशाच्या जोरावर मतं मागतात, हा कुठेतरी आपण सगळ्यांनी एक चांगला विचार करावा.
अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.